मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात काही चेहरे असे असतात की ते मैदानात उतरले की निवडणूक फक्त निवडणूक न राहता ती रणनीतीचा, डावपेचांची आणि संयमाची लढाई बनते. आणि सध्या पुणे पिंपरी चिंचवडमध्ये नेमकं तेच चित्र दिसतंय, कारण या दोन्ही महानगरपालिकेंच्या रणांगणात अजित पवार स्वतःच उतरलेत आणि अजित पवार मैदानात उतरले की राजकीय हालचालींना वेग येतो. कारण अजित पवार म्हणजे फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता नाही, ते सत्ता ओळखणारे, संधी टिपणारे आणि टायमिंग साधणारे खेळाडू आहेत. कधी कधी कुठं शिरायचं, कधी शांत राहायचं आणि कधी धक्का द्यायचा हे त्यांना अचूक माहीत असतं. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन फक्त महानगरपालिका नाहीत, ही महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन मोठी सत्ता केंद्र आहेत. मोठा निधी, प्रचंड बजेट आणि कोट्यवधी लोकसंख्या इथं आहेत. ज्या शहराची सत्ता हातात त्या शहराचं वजन थेट राज्याच्या राजकारणात वाढतं. म्हणूनच पुणे आणि पिंपरी चिंचवडवर सगळ्यांचं लक्ष आहे. अजित पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण ते पुण्यात केवळ प्रशासकीय जबाबदारीसाठीच थांबलेले नाहीत. पुणे आणि पिंपरी चिंचवड ही त्यांच्यासाठी राजकीय प्रयोगशाळा आहे. इथं ते आपली ताकद तपासत आहेत, इथं ते आपलं गणित बसवत आहेत आणि इथंच ते आपली पूर्ण रणनीती मैदानात उतरवत आहेत. एकीकडे शिवसेना भाजप युतीतील फूट, अंतर्गत नाराजी, तर स्थानिक नेत्यांमधली अस्वस्थता, तर दुसरीकडे राष्ट्रवादीतल्या फाटाफुटीनंतर निर्माण झालेला संभ्रम, या सगळ्यांच्या मधोमध अजित पवार शांतपणे खेळ खेळत आहेत, आवाज न करता पण ठामपणे. पुण्यात अनेक प्रभागांमध्ये भाजपाचे जुने नगरसेवक नाराज आहेत. तिकीट न मिळाल्याची खदखद आहे. नेतृत्वावरचा विश्वास कमी झालेला आहे आणि हाच असंतोष अजित पवारांच्या राजकारणाचा कणा आहे. कारण अजित पवार थेट संघर्षापेक्षा गणितांवर विश्वास ठेवतात. बेरीज वजाबाकी हे त्यांचं शस्त्र आहे, कारण त्यांना माहीत आहे की पुणे पिंपरीत सरळ लाटेवर सत्ता मिळणं अवघड आहे. पण योग्य उमेदवार दिले, योग्य ठिकाणी आघाडी केली आणि योग्य वेळी फिल्डिंग लावली तर सत्ता खेचून आणता येते. म्हणूनच अजित पवार पुण्यात फक्त सभा घेत नाहीयेत, ते बंद खोलीत बैठका घेत आहेत. प्रभागनिहाय गणितं मांडली जात आहेत. कोण कुठे मजबूत आहे, कुणाची नाराजी किती खोल आहे, कुठे अपेक्षाला पाठिंबा दिला तर गेम फिरू शकतो. अजित पवारांचं पुण्यावरचं प्रेम आजचं नाही, सरकार, शिक्षण संस्था, विकास प्रकल्प यामध्ये त्यांचा जुना हातखंडा आहे. पुण्याच्या राजकीय आणि आर्थिक नाड्या त्यांना चांगल्याच माहीत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये तर त्यांची पकड आणखी खोल आहे. औद्योगिक पट्टा, कामगार वर्ग, सरकारची मजबूत पायाभरणी या सगळ्यांचा फायदा घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. शरद पवारांसोबतची समन्वयी रणनीती इथं महत्त्वाची आहे. वरवर फूट दिसत असली तरीही काही ठिकाणी समजूतदार फिल्डिंग गेम बदलू शकतो. अजित पवार शेवटच्या क्षणी अचूक चाल टाकण्यासाठी ओळखले जातात. मॅच संपण्याआधीच ते निकाल फिरवू शकतात.
पुण्यातील मतदार आज स्थैर्य शोधतोय, काम करणारा प्रशासक शोधतोय आणि अजित पवार स्वतःला तसंच नेतृत्व म्हणून सादर करत आहेत. सत्ता कशी चालवायची हे माहीत असलेला नेता, निधी कसा आणायचा हे माहीत असलेला नेता. म्हणूनच ते पुण्यात इतके घुसलेत, कारण ही निवडणूक फक्त महापालिकेची नाही, ही भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणारी लढाई आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड जिंकलं तर अजित पवारांचा राजकीय ग्राफ पुढावर जाईल, त्यांच्या गटाला नवी ऊर्जा मिळेल. हरले तर विरोधकांना टोचणारा मुद्दा मिळेल. म्हणूनच अजित पवारांनी सगळं बाजूला ठेवलंय, पूर्ण ताकद झोकून दिलीय. सभा, बैठका, मनधरणी, फिल्डिंग सगळं सुरू आहे. आता प्रश्न इतकाच आहे, पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकर अजित पवारांच्या अनुभवावर विश्वास ठेवणार का, की ही लढाई अजून एखादं अनपेक्षित वळण घेणार? कारण राजकारणात शेवटपर्यंत काहीच ठरलेलं नसतं आणि म्हणूनच अजित पवार पुण्यात इतके का घुसलेत याचं उत्तर एकच आहे, कारण इथं सत्ता आहे, इथं संधी आहे आणि इथंच इतिहास घडवण्याची शक्यता आहे. आणि अजित पवारांना अशा संधी कधी सोडायच्या नसतात. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.